नमस्कार मंडळी, मी राहुल कोळगे आणि तुम्ही पाहत आहात RK News Marathi. मंडळी, पोलीस ठाणं म्हणजे लोकांनी विश्वासाने धाव घेतलेलं ठिकाण, पण जर तेथेच मानसिक छळ आणि जातीवाचक बोलणं झालं तर? सध्या पुण्यातल्या कोथरूड पोलीस ठाण्यात अशाच धक्कादायक प्रकरणाने वादंग माजला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील, ज्या वर्दीतील सौंदर्यवती म्हणून ओळखल्या जातात, त्यांच्यावरच गंभीर आरोप झाले आहेत. दोन हजार एकोणावीस मध्ये मिसेस इंडिया स्पर्धेच्या सौंदर्यवती किताब त्यांनी जिंकलाय. ही अधिकारी आज वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यांच्यावर आरोप असे आहे की चौकशीसाठी आणलेल्या तीन मुलींना पोलीस ठाण्यात मानसिक छळ सहन करावा लागला, जातीवाचक बोल बोललं गेलंय, अशी शिव्या दिल्या गेल्या आहेत, धमकी दिली गेल्या आहेत. फक्त प्रेमा पाटीलच नव्हे तर PSI कामटे यांच्यावर PSI कामटे यांच्यावर तर आणखी गंभीर आरोप केले आहेत. मुलींच्या मते मुलींच्या मते कामटे यांनी चौकशी दरम्यान मारहाण केली, चुकीच्या पद्धतीने हात लावला. तर या संपूर्ण प्रकरणाचा घटनाक्रम समजून घेऊया. या प्रकरणाचा उद्रेक तेव्हा झाला जेव्हा मुली, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते एकत्र येऊन थेट पोलीस आयुक्तालय गाठवलं. त्यांनी जोरदार निदर्शनं केली, आरोपी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. पण पोलिसांचं उत्तर वेगळंच होतं. मारहाण चार चौघात झाली नाही, त्यामुळे गुन्हा दाखल होणार नाही असं त्यांचं म्हणणं असं त्यांचं म्हणणं होतं. मात्र आता या प्रकरणात मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. मुलींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि अहवालात कुठलीही ताजी जखमा आढळल्या नाहीत. म्हणजेच मुलींचा दावा कमकुवत झाल्यासारखं दिसतंय. तर कोथरूड पोलिसांना दिलासा मिळतोय. मंडळी, पोलीस म्हणजे कायद्याचा रक्षक, न्यायाचा आधार. पण वर्दीचं सामर्थ्य जर दडपशाहीसाठी वापरलं तर सर्वसामान्य माणूस न्यायासाठी कुणाकडे धाव घेणार असा प्रश्न निर्माण होतोय. हजारो प्रामाणिक पोलीस अधिकारी रात्रंदिवस जनतेच्या सेवेत आहेत, पण अशा काही घटनांमुळे संपूर्ण पोलीस दलावर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. या प्रकरणाचं सत्य काही दिवसात उघड होईलच, पण सध्या मात्र पुण्यातील कोथरूड पोलीस ठाणं राज्यभर चर्चेचा विषय बनला आहे. तुम्हाला काय वाटतं मंडळी, या प्रकरणात आरोपी अधिकारी निर्दोष आहेत का, की खरंच पीडित मुलींचे आरोप निराधार आहेत, की पीडित मुलींचे आरोप गंभीर आहेत? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.